सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दोन हजार सत्तावीस साली महाराष्ट्रातील नाशिक आणि त्र्यंबकेश्वर या ठिकाणी होणाऱ्या कुंभमेळ्याच्या अमृतस्नानाच्या तारखा काल रविवारी झालेल्या उच्चस्तरीय बैठकीत जाहीर करण्यात आलेल्या आहेत. नाशिक आणि त्र्यंबकेश्वर ही दोनही ठिकाणं हिंदू धर्मातील चार प्रमुख कुंभस्थानांपैकी एक मानली जातात. यामुळे या ठिकाणी होणाऱ्या कुंभमेळ्याकडे देशभरातील आणि आंतरराष्ट्रीय भाविकांचं लक्ष लागलेलं असतं. कुंभमेळ्याची औपचारिकता सुरुवात एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासून होईल. नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमध्ये ही सुरुवात होणार आहे. याच दिवशी नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथे एकाच वेळी ध्वजारोहण सोहळा पार पडेल आणि कुंभपर्वाला अधिकृतरित्या प्रारंभ होईल. मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांच्या हस्ते हा सोहळा पार पडणार आहे. पहिले अमृत स्नान दोन ऑगस्ट दोन हजार सत्तावीसला, दुसरे अमृत स्नान एकतीस ऑगस्ट दोन हजार सत्तावीस नाशिक आणि त्र्यंबकेश्वर या दोनही ठिकाणी एकाच दिवशी होईल. तर नाशिकमधील पर्वणीचे तृतीय अमृत स्नान अकरा सप्टेंबर दोन हजार सत्तावीस या दिवशी होईल. त्र्यंबकेश्वर पर्वणीतील तृतीय अमृत स्नान बारा सप्टेंबर दोन हजार सत्तावीसला होणार आहे. शनिवार एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस रोजी दुपारी बारा वाजून दोन मिनिटांनी panchvati तील रामकुंड या ठिकाणी ध्वजारोहणाचा सोहळा पार पडेल. सोमवार दोन ऑगस्ट दोन हजार सत्तावीस आषाढ सोमवती अमावस्येच्या दिवशी महाकुंभ स्नान होईल. तर द्वितीय अमृतस्नान हे मंगळवार एकतीस ऑगस्ट दोन हजार सत्तावीस रोजी श्रावण अमावस्येला होईल. तृतीय अमृतस्नान हे शनिवार अकरा ऑक्टोबर दोन हजार सत्तावीस रोजी भाद्रपद शुद्ध एकादशीच्या दिवशी होईल. तर त्र्यंबकेश्वर कुंभमेळा म्हणजेच प्रथम अमृतस्नान हे सोमवार दोन ऑगस्ट दोन हजार सत्तावीस रोजी आषाढ सोमवती अमावस्येला होईल, श्रावण अमावस्येच्या दिनी होईल. तर तृतीय अमृतस्नान शनिवारी बारा सप्टेंबर रोजी भाद्रप शुद्ध द्वादशी अर्थात वामन द्वादशी दिवशी होईल. तर यंदाचा कुंभमेळा हा बावीस महिने चालणार आहे. नाशिक त्र्यंबकेश्वरमधील कुंभमेळा दर कुंभमेळावेळी तेरा महिन्यांचा असतो. मात्र यंदाचा कुंभमेळा हा त्रिखंडी कुंभमेळा असल्यानं तो बावीस महिने चालेल. असा योग हा नाशिक त्र्यंबकेश्वरमध्ये तब्बल एकाहत्तर वर्षांनी येणार असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मे महिन्यात आठ टक्के सूट, जून महिन्यात सहा टक्के सूट, जुलै महिन्यात तीन टक्के सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी पाच टक्के किंवा तीन हजारांची सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागातर्फे जनहितार्थ प्रसारित.